नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत, तर तुम्ही सगळ्यांनी कृपया पूर्ण व्हिडिओ अवश्य पहा. तर आपण सगळेच जण नामस्मरण करत असतो. आपल्या यथाशक्तीनुसार आपण आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करतो किंवा दत्तगुरूंचं करतो आपण, किंवा आपल्या कुलदेवीचं, कुलदेवतांचं, आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला जे देवता आवडतात त्यांचं आपण नामस्मरण करतो. तर नामस्मरण कसं करावं, कोणी करावं, कधी करावं आणि त्याचे फायदे काय आहेत? गुरुमाऊली नेहमी म्हणतात की नामस्मरणामध्ये खरंच एवढी ताकद आहे का, चमत्कार होतात का? तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हीच माहिती देणार आहे, तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुम्ही पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तर आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर नामस्मरण ही कलियुगातील सर्वात मोठी साधना आहे. आणि ज्यावेळेस बघा आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा नामजप करतो, माळ जपतो, त्यावेळेस आपण रुद्राक्षाची माळ किंवा तुळशीची माळ ही आपण वापरू शकतो. तर श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचं तुम्ही एका दिवसामध्ये कितीही माळा तुम्ही जप करू शकता. जप करताना तुम्ही तुमच्या मनात किंवा मोठ्याने मंत्र म्हणू शकता तुमच्या यथाशक्तीनुसार. आणि नामस्मरण हे कोणीही करू शकतं, अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आपण कोणीही सगळे करू शकतो. असं काही नाही की कोणी करावं आणि कोणी नाही करावं. आणि ज्यावेळेस आपण नामस्मरण करतो त्यावेळेस बघा तुम्ही खूप बिझी असाल, तुम्हाला वेळच नाही आहे देवघरासमोर बसून आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या किंवा कोणत्याही तुम्ही देवतांना मानताय आणि त्यांच्यासमोर बसून तुम्हाला शक्य नाही नामस्मरण करणं, तर तुम्ही बघा काय करायचं आहे. तर तुम्ही चालता, बोलता, उठता, बसता, तुम्ही काही काम करताय तरी तुम्ही नामस्मरण मनातल्या मनात करू शकता. देवघरासमोर जर बसून तुम्ही केलं तर अतिशय उत्तमच आहे एका बैठकीमध्ये. तर नामस्मरण करणं खूप महत्त्वाचं आहे बघा, कारण तुम्हाला मी आता सांगितलं कलियुगामधली सर्वात मोठी साधना असेल ती म्हणजे नामस्मरण. नाम नामस्मरण आपण कधीही कुठे करू शकतो, त्याला काही वेळेचे नियमाचे बंधन नाही. तुम्ही काही करताय काम तरी तुम्ही नामस्मरण करा, किंवा तुम्ही घरी आहे तरी तुम्ही करा, प्रवासात आहात तरी करा, काही हरकत नाही, फक्त करा, ते महत्त्वाचं आहे. कारण ज्यावेळेस आपण नामस्मरण करतो त्यावेळेस आपल्या जीवनावर त्याचे काय परिणाम होतात, काय फायदे होतात, तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता ज्यावेळेस बघा आपण सगळे स्वामी भक्त आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा आपण नामजप करतो, माळ जपतो, त्यावेळेस काय होतं बघा तुम्हाला आता सांगते. तर श्री स्वामी समर्थ नामाने निश्चितच चमत्कार म्हणू अशा घटना आपल्या आयुष्यात घडतातच. सर्वप्रथम आपण अबोल होतो, एकांताची आवड निर्माण होते, एकटं राहायला आपल्याला आवडतं. बहुतेक संतांची चरित्र वाचल्यावर आपण हेच लक्ष आपल्या हेच लक्षात येईल, ते सुरुवातीला एकांतात होते.
त्यामुळेच बघा समाजापासून अलिप्त राहत होते आणि साधना पूर्ण झाल्यावरच त्यांनी लोकात मिसळायला सुरुवात केली. तसं आपलंसुद्धा होतं. आणि श्री स्वामी समर्थ नामाने सुरुवातीला डोक्यामध्ये आपल्या विचारांची खूप गर्दी होते. इतके दिवस षडरिपू आपल्या मनात ठाण मांडून बसलेले असतात आणि त्यांच्यावर नामस्मरणाने हल्ला होतो. ती आपली जागा सोडू लागतात. मनात विचारांची गर्दी होणे हे चांगलेच लक्षण आहे. काही साधकांना ही पायरी कळत नाही, ते घाबरून नामस्मरण करणे सोडून देतात. आणि श्री स्वामी समर्थ नामाने काही दिवसांनी झोपेतही जप चालू होतो, उठता बसता आपला जप चालू होतो आणि जप वैखरीतून मध्यमा वाणीत आल्याचे ते लक्षण असते. आणि श्री स्वामी समर्थ नामाने आपल्याला शांत झोप लागते, वेळेवर जागही येते. श्री स्वामी समर्थ नामाने पशु पक्षीही साधकांना घाबरत नाहीत. साधना योग्य दिशेने जाते हे समजण्याचे एक महत्त्वाचे खूप लक्षण आहे. आणि श्री स्वामी समर्थ नामाने स्वप्नात अतृप्त आत्मे येत नाहीत. नामस्मरणाने साधकांच्या सभोवती एक संरक्षक कवच तयार झालेले असते आणि त्यामुळे आत्म्यांना प्रवेश मिळत नाही, राग येत नाही. हेही साधना व्यवस्थित चालायची खूण आहे असे आपण समजावे. आणि नामस्मरण करूनही तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही काही नियम पाळण्यामध्ये कमी पडताय असाच याचा अर्थ होतो. आणि आता सर्वात महत्त्वाचे, श्री स्वामी समर्थ नामाने क्रमाक्रमाने कुंडली शुद्ध होत जाते आणि त्या अनुषंगाने घटना घडत जातात. नामस्मरण हे ग्रहावरही मात करणारे आहेत. श्री स्वामी समर्थ नामाने आपल्या कुंडलीतल्या प्रत्येक स्थानाला नाव आहे. उदाहरणार्थ प्रथम स्थान आहे हे स्वभाव स्थान, द्वितीय स्थान आहे धनस्थान, तृतीय स्थान हे पराक्रम स्थान वगैरे. साधकांची प्रगती होत गेल्यावर आपल्या कुंडलीमधले स्थाने शुद्ध होत गेली की त्याप्रमाणेच अनुकूल घटना घडू लागतात. श्री स्वामी समर्थ नामाने आश्चर्य म्हणजे सर्वसामान्य लोकांनी ऐहिक सुखासाठीच सुरुवातीला नामस्मरणाची कास धरलेली असते, पण जशी साधना पुढे जात राहते तशी त्यांची वासना कमी होत जाते. आणि श्री स्वामी समर्थ नामाने नामस्मरणावर खूप काही लिहिण्यासारखे आहे, जितके सांगावे तितके कमीच आहे. त्यामुळे आपण सतत नामस्मरण करणं तितकंच महत्त्वाचं असतं. तर हे असे फायदे होते नामस्मरणाचे. आणि त्याच्यासोबतच बघा नामस्मरणाचे अजून काही फायदे आहेत ते म्हणजे मानसिक शांती, एकाग्रता वाढते आपली, नकारात्मक विचार आपले कमी होतात, आत्मविश्वास वाढतो आणि दुःख आणि भीती कमी होते आणि इच्छापूर्तीचे सगळे मार्ग मोकळे होतात, इच्छा आपली पूर्ण होते. काही लोकांचा असा विश्वास आहे की नामस्मरणामुळेच त्यांच्या इच्छा पूर्ण होतात. नामस्मरण केल्याने दुःख आणि भीती कमी होऊन मन शांत होते आणि नामस्मरणामुळेच आत्मविश्वास वाढतो आणि स्वतःवर विश्वास ठेवण्याची मदत होते. नामस्मरणामुळे नकारात्मकता विचार कमी होऊन सकारात्मक विचार वाढतात आपले आणि नामस्मरणामुळेच एकाग्रता वाढते, ज्यामुळे कामावर अधिक लक्ष केंद्रित करता येते आपल्याला. आणि नामस्मरण केल्याने मन शांत होते आणि मानसिक ताण कमी होतात.
नामस्मरण म्हणजे काय? तर नामस्मरण म्हणजे देवाला आठवणे, म्हणजे देवाचे नाव घेणे किंवा त्यांचा जप करणे. त्यामुळे अनेक असे फायदे तुम्हाला मी सांगितले ते होत असतात. आणि त्याच्यामुळे नामस्मरण केल्याने आपली जे काही भीती, क्रोध आणि चिंता यासारख्या भावनांवर नियंत्रण मिळवता येते. नामस्मरणापेक्षा चांगले औषध दुसरे कोणतेच नाही आहे बघा. म्हणून नेहमी ईश्वरी नामाचा जप करा. तुम्हाला ज्या देवतांचा आवडते त्यांचा नामजप करा. ईश्वरी नामाचा जप केल्याने तुमचे सर्व त्रास आणि अशांतता दूर होईल आणि तुम्हाला शांती आणि आनंद मिळेल. तर आता तुम्हाला समजलं असेल की नामस्मरण आपल्याला आपण जे करतो ते कसं करायचं आहे आणि त्याचे फायदे काय असतात बघा. तुमच्याकडनं आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आपल्या केंद्रात सांगितलं जातं की अकरा माळी जप करा बघा. तर तुम्हाला शक्य होत नाही अकरा माळी जप करणं तर काही हरकत नाही, तुम्ही एक माळ जप करा. आपल्या देवघरासमोर बसून, आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बसून एक माळ जप करा निदान दिवसभरामध्ये. आणि तेही शक्य नसेल तर दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा आठवण येईल आपल्या स्वामी समर्थ महाराजांचं किंवा कोणत्याही तुमच्या देवतांचं, गुरूंचं, जे तुम्हाला आठवेल त्यांचं तुम्ही नामजप करायला सुरुवात करा बघा. आपल्या केंद्रात सांगतात की अकरा माळी जप करा, पण मी तुम्हाला सांगते दिवसभरामध्ये तुमच्या जरी तुम्ही देवघरामध्ये देवघरासमोर बसले नाही, फक्त तुम्ही नामस्मरण केलं जिथं आहात तिथं, तरी पण बघा तुम्ही स्वतः विचार करा की दिवसभरामध्ये तुमच्या किती माळी होऊन जातील तुम्हाला कळणार नाही. आणि तसंही आपल्या पंचवीस मिनिटामध्ये अकरा माळी जप होतो इझिली. पण मी तुम्हाला सांगते जर तुम्हाला शक्य नसेल अकरा माळी जप करणं तर तुम्ही जास्तीत जास्त मी तुम्हाला सांगते की एक माळ जप करा किंवा तीन करा, पाच करा, सात करा. प्रयत्न करायला काय हरकत आहे. तुम्हाला कोणतीही जरी सेवा जमत नसेल आपल्या स्वामी महाराजांची किंवा कोणत्याही देवतांची सेवा जमत नसेल, काही हरकत नाही, फक्त तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरण करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे मला एक बघा, आपण किती सहजपणे बोलून जातो की आम्ही स्वामी भक्त आहोत. खरं तर स्वामी भक्त होणे ही साधी गोष्ट नाही, ही पदवी नाही, तो हुद्दा नाही, तो एक मिळालेला जन्म आहे. पुनर्जन्म म्हणा हवे तर, मला तर असं वाटतं, ते मी तुम्हाला सांगते. कारण ज्यात आपल्या पूर्वपुण्यामुळे स्वामींनी त्यांचे नाव घेण्याची, भक्ती करण्याची, सेवा करण्याची परवानगी आपल्याला बहाल केली आहे आणि ही संधी परत येणे नाही, तेव्हा त्या संधीचे सोने करण्यापेक्षा परीच करण्याचा आपल्या सर्वांकडून नम्रपणे प्रयत्न व्हावा. अर्थात स्वामी कार्याची प्रचारक प्रसारक आपण बनावे व ग्राम अभियान अंतर्गत स्वामी गुरुमाऊलींना अपेक्षित सेवा करून स्वकल्याण साधावे. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणीही विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.